आजूबाजूच घे. एक पाय सोडते, एक नाही. फक्त ते आराम आराम.
हा, तिला चढू द्या ना.
तो चढून राहतो. यांनी मुद्दाम माहिती का खालीवर खालीवर.
तर मग चॅलेंज नाही राहिलं तर काय? तिथं कोणी चालू मग? चॅलेंज पाहिजे ना. पा मम्मी, ते तुझ्या सोबत सोबतच आली.
अगं थांब ना का. त्याही करेल लडकीला.
हा, बंद करू.
फुटका तलाव.
हे पूर्ण पाण्यानं भरते म्हणते.
हे तलावच आहे.
हम्म.
ते बगळा पा, बगळा एवढ्या जवळ दिसतंय.
आपल्या नाल्याच्या मागे.
हा, असा राहते सुपर.
असाच आहे.
हिरव्या गळ्याचा, लाल चोचेचा, पांढऱ्या पंखाचा, पिवळ्या पायाचा.
अरे हो ना. जा.
असे आहे.
मग
काय खाऊन राहिला तुमचा?
किडे पडतच आता.
दिसते.
बायना कुठं राहणार
कशाला?
जाऊन आला का?
हम्म.
ते डग आली का?
हा, ते डकच घेत आहे. तर काहीच नाही दिसत.
नाही दिसत. कुठं तरी बसला असन तर.
तू कलर आहे एक तर मॅच होऊन जाते ना त्याचा.
जंगलात आहे तो.
तो ओरडते कशाला मग तो?
हो मम्मी आली. याची कशी याची घ्या. ओ काय जबरदस्त.
उचल ना.
राहू आम्ही इकडेच.
पा इथे बॉटल तिकडे. इकडे तर दोन तीन आहे वाटते.
तुम्ही तुम्ही आहे.
ए बटन दाबू नका
माहित आहे. मी तसाच काढला मगाशी तुझा.
चल तिला चांगलं तिला त्रास नाही दिला.
चल मग.
अबे गाड्या येत आहे इकडून.
ते तर फुल शेवाळ साचलं वाटते.
हम्म.
साचू तू नको येऊ, मधात वाढ.
अ
मम्मी इकडे ते बघ, ते बघ आता, लाल लाल गळ्या दिसतंय ते बघ, डुबलं
ते मासे.
बर येते पाहत
हा, दोन आहे.
दिसला ना? अगं इथं बघ.
आता काही आहे.
हो, चालेल चालेल चालेल. नाही तर मग मी उद्या येणं झालं तर घेऊन येईन फोन करून.
चौकडे पाहत राहावं राहते. आपलं काम नाही असं नाही म्हटलं पाहिजे.
हो, फोन करीन ना करून.
हम्म.
हम्म.
उपाहारगृह म्हणजे नाश्ता केंद्र आहे.
हम्म.
ॲलोवेरा आहे पप्पा ते. मराठीत काय लिहिलं आहे त्यानं ॲलोवेराला?
हम्म.
ते रेगिस्तान वाला.
हे आपल्या घरी होते तीच आहे मम्मी.
हम्म.
लंबा बांबू असा होता ना एक आपल्या घरी.
हम्म.
किती बेकार पॅटर्न बापरे.
आहे ना आपल्या घरी, याला फुलं येऊन गेले.
बहुत बेकार.
चांगली व्यवस्था आहे आता.
ते मोठे घे ना का
काय
मजा करतो.
हम्म.
ते मोठे
मला
हम्म.
हे वेगळे
दोन जमा केले. अभि ही काय फंगस आहे?
छी, काही आहे ते.
हे अजून चांगलं आहे.
हे आहे आपल्या घर.
आम्ही येतो फिरून.
पडला गाठा. एवढ्या मेहनतीने काढला मी. ती मॅन वर्सेस वाईल्ड नाही राहत का, त्याच्यामध्ये दाखवलं होतं का हे जे राहते ना हे पतलेवाले, त्या पतलेवाल्याच्या याच्या अंदर पाणी राहते, तर तो असा बरोबर कापते आणि पाणी काढून काढून पिते.
हम्म. हम्म. हम्म.
ते बसतो म्हणते सावली. पप्पानच दाखवलं. तिथे चढून त्याच्यावरही लोकांनी लावलेलं
हम्म पावसाच्या नावं लिहिले म्हणून सडलं ते.
ती काय आहे ते समजून नाही राहिलं मला एवढं मस्त.
ते Cactusच आहे, तिकडलं आहे, काश्मीरकडलं. हे याच्यापासून लिपस्टिक बनते म्हणते. हे जे आहे.
कशापासून? मम्मी
हम्म
ये ये आएंगे
इकडे पा रुतला ना.
है ना, उसमें वो लाल लाल निकाल निकालते हैं तो वो उसमें भी फल लगेंगे अब।
हो,
भाभी ये अलग है, वो वाला अलग है। ये, पर ये छोटे हैं, इसमें ना ये, इतने वो टमाटर रहते ना, वो खाते हैं क्या?
दुरून
खाओ खाते। वो अभी मत तोड़ो उसको, कांटा चुभ जाएंगे तो
नहीं देखती ना, मैं देखती
चला.
फीवर आ जाता है इसमें। कांटे चुभते तो मालूम।
पण अजून पाहता आहे म्हटलं तिकडे बोटिंग गिटिंग आहे.
जाऊ ना, काय
खराब है।
ये है हमारी फॅमिली. अरे दिसरे म्हणा त्याला.
ते welcome निघते.
welcome बिलकम काय काय.
अरे ते किती सुंदर दिसते ते.
बरं हे पाहून घेऊ, मग मी पटकन धावत जातो, फोटो काढतो.
माझं माझं काढ ग.
हो
अरे वर चढा ना.
नाही नाही.
जा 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 ना तू.
अरे त्या गोट्याच्या तिकडं जा.
हं? मासोळ्या.
नहीं।
हे लॉन यांना लावलेलं नाही, हे असंच आहे.
हम्म, जंगली गवत आहे. पाहते अजून हळूहळू येते.
काय करत आहे हो?
<laughs> तिला सबस माहित आहे का? हा का आपला फोटो घेऊन झाला मग तिथून तुझा हे काढला ना. इदो इदो निघाला.
आता तर खूप डीप मध्ये गेलाय तो मोर.
अगं तो तो
नाही, तेव्हा जवळ होता.
एक इकडं आहे, एक इकडं आहे. हे पान. ओ ओ
थांब रे,
ओ, अगं अगं हात नको हलवू तू.
हलवू नको.
हा, हात नको हलू, हात नको हलू, येऊ दे तिला, येऊ दे.
ए थांब रे,
कमी जबरदस्त आहे.
काऊन ग तू
नेतो म्हणते घरी. तू खाल्लं का?
हा माझा
हळू आवाजात बोल बर.
खाणं गिणं कमी सुपर आहे तिचे.
आणि पाच वाजले.
तेच क्यूट आहे एकदम अशी लहानशी.
हा तर निघू ना.
अरे काय
तिचं ते जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत ते नवीन काही घेणार नाही.
घेणं खाणं जा.
हम्म, चल.
नाही तर.
द्या तिला.
हे घे, तू खाते का?
हात धुवा लागते.
वा वा.
असा सरळ कर मला.
असं.
काळा निघत असेल.
पूर्ण.
काळा निघत आहे ना आता पा बरं.
हा, आता दिसत.
या दोऱ्या दोऱ्यावरून जात.
नाही, राहू दे. पप्पा, सांगा बरं.
हम्म हम्म जायचं का?
मम्मी.
हम्म. नाही येते. चल ना, दुसऱ्या याच्यावर पाठव. दोन्ही दोऱ्या पकड.
मी येतो तीस
डायरेक्ट.
चार झाली.
कोण आहे बच्चा? घेते ना मी इकडनं, बसा बसा.
हम्म, दोनच राहिले आता.
चार पाच आहे, चार पाच पाच.
इकडनं काळा निघते माहितीये का?
येते येते, घे शंभर.
बाय.
जमते जमते.
घेणं हात लावून या दोरीला. हा चल.
नाही पाठी जागा.
हम्म. बहुत ताकद लागते पण.
अबे, बे, अबे, गुंतलं. पप्पा साईड मारू दे.
हम्म. ये
जा ना. अरे साईडने पकडा.
ए, काय म्हणे काकू?
चालली मस्त.
तीन आहे हा? पाच होते ना?
एक मधात आहे. एक मधात आहे ते तिथं.
हा, ते.
एक गेला का?
एक मधात आहे ना हे इथं.
ते.
Cactus का फूल
ते आपण जमिनीत लावलं तर लागेल का फुलं त्याला?
नाही लागत.